नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारने केला E P F, E S I C आणि N P S बाबतचा ताजा अहवाल जाहीर. आता पेन्शनबाबत सर्वांनाच आश्चर्य वाटेल. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, कर्मचारी राज्य विमा आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे N P S C संबंधित महत्त्वाचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. या अहवालात सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य आणि पेन्शनधारकांची माहिती प्रसिद्ध केली आहे. या अहवालात दरवर्षी किती लोक सदस्यता घेत आहेत याची माहिती आहे आणि त्यांच्याशी जोडणे त्यांची संपूर्ण माहिती ती दिली आहे. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने सप्टेंबर दोन हजार सतरा पासून औपचारिक क्षेत्रातील रोजगाराशी संबंधित डेटा जारी करण्यास सुरुवात केली आहे. या डेटामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, कर्मचारी राज्य विमा आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत सदस्यत्व घेतलेल्या सदस्यांची माहिती समाविष्ट आहे. भारतात पेरोल रिपोर्टिंग एप्रिल दोन हजार अठरा पासून हे मंत्रालय सप्टेंबर दोन हजार सतरा नंतरच्या कालावधीत औपचारिक क्षेत्रातील रोजगारांशी संबंधित डेटा जारी करत आहे. यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, कर्मचारी राज्य विमा आणि राष्ट्रीय पेन्शन योजना या तीन योजनांच्या सदस्यांची माहिती देखील समाविष्ट आहे. सदस्यांची संख्या अनेक सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. यामध्ये बरीच माहिती ओव्हरलॅप असू शकते, यामुळे या माहितीत नमूद केलेली आकडेवारी जोडता येणार नाही. सप्टेंबर दोन हजार सतरा ते एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीची तपशीलवार माहिती संबंधित संस्थांच्या वेबसाईटवर स्वतंत्रपणे प्रकाशित करण्यात आली आहे. डेटामध्ये लिंगानुसार माहिती समाविष्ट आहे. मित्रांनो, असे नवीन सदस्य ज्यांची नुकतीच E P F चे सदस्यत्व घेणे सुरू केले आहे, ज्या सभासदांनी आपले सदस्यत्व बंद केले आहे, ज्या सभासदांनी त्यात आपले योगदान देण्याचे कर्तव्य सुरू केले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.